त्याच दरम्यान मान्यवर या ठिकाणी येत आहेत अ, हनुमानजी शिंदे साहेबांचं आगमन झालंय. एस पी ग्रुप चषकामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. साईनाथ पाटील फौंडेशन च्या वतीनं आलेल्या सर्व पाहुण्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. स्वागतम सुस्वागतम. तीन धावा आल्या पहिल्या बॉलवरती. व्यासपीठावरती तुम्ही पाहता सन्माननीय हनुमानजी शिंदे साहेब उपस्थित झालेत. मी विनंती करेन त्यांना आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये यावं. आपला शुभ सन्मान या ठिकाणी केला जाईल. एस पी ग्रुपच्या वतीनं आपला इथे एक सन्मान केला जाते. सन्माननीय हनुमान शिंदे साहेब एक दमदार व्यक्तिमत्व आहेत आणि त्यांचा शुभ सन्मान केला जात आहे. आज वेळात वेळ काढून खरं तर मान्यवर या स्पर्धेला भेट देण्यासाठी आले. हे प्रेम आहे खरं तर साईनाथ दादा पाटील यांच्यावरती. सध्या साईनाथ दादा पाटील देखील काही कामाचं बाहेर आहेत, परंतु युट्यूबच्या माध्यमातून मॅच मध्ये आनंद घेत आहेत. दादांच्या वतीनं हनुमान शिंदे साहेब, आपलं मनपूर्वक आम्ही स्वागत करतोय. त्यानंतर आमच्या व्यासपीठावरती शाखा प्रमुख गजानन वाणेरे साहेब उपस्थित झाले. त्यांचाही सन्मान इथे केला जाईल. सन्माननीय गजानन वाणेरे साहेब उपस्थित आहेत, त्यांचाही सन्मान होतोय. राजूदादा गायकर यांच्या शुभहस्ते तुम्ही सन्मान पाहतायत खरं तर आज. त्यानंतर सुखदेव शेठ जाधव साहेब उपस्थित झाले, त्यांचाही सन्मान इथे केला जाईल. सुखदेव दादा या, आपला सन्मान इथे केला जाईल. बघा, आता चर्चा करत होतो खरं तर ज्या नावाची स्पर्धा आपण पाहतो खरं तर साईनाथ पाटील फौंडेशन आयोजित आम्हा सर्वांचे लाडके सोडून संघ, प्लीज आपण सहकार्य करा. बघा, तर सामने ही वेळेवरती सुरू झाले तरी प्रत्येक सामना वेळेवरती संपणं देखील तेवढंच गरजेचं आहे. आज साईनाथ दादा पाटील फौंडेशन आयोजित तुम्ही पाहतायत खरं तर एस पी ग्रुप चषक. साईनाथ पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष सन्माननीय साईनाथ दादा पाटील तुम्ही पाहतायत. आता त्यांची रॉयल एंट्री आमच्या व्यासपीठावरती झाली, त्यांचं मनपूर्वक स्वागत. बरेच सारे मान्यवर सध्या आपण पाहतो व्यासपीठावरती आहेत. सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर आज तिसऱ्या रात्रीमध्ये प्रेक्षकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते. मैदानाच्या चौफेर प्रेक्षक वर्ग मॅचचा आनंद घेत आहेत. तर सर्व माझ्या लाडक्या प्रेक्षक वर्गाचं देखील मनपूर्वक स्वागत. युट्यूबच्या माध्यमातून देखील बरेच सारे प्रेक्षक आम्हाला जॉईन झालेत, त्या सर्व लाडक्या प्रेक्षक वर्गाचं देखील मनपूर्वक स्वागत. चला बघा.